Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. बीडच्या आष्टी येथून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. यात सासऱ्यानं समाजाची परवानगी न घेता प्रेमविवाह केला आणि त्याची शिक्षा चक्क सुनेला मिळाली आहे. यात जात पंचायतीनं 7 पिढ्या समाजातून बहिष्कृत करण्याचे आदेश दिले. अखेर या प्रकरणी बीडच्या आष्टी पोलीस ठाण्यामध्ये 9 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. हा प्रकार 22 सप्टेंबर 2024 रोजी आष्टी तालुक्यातील डोईठाण येथे घडलाय. परिणामी प्रकरण दडपण्याचा प्रयत्नही झाला, मात्र महिलेच्या तक्रारीवरून 9 जणांविरोधात गुन्हा दाखल झाला. या निमित्तानं पुन्हा एकदा जात पंचायतीचा मुद्दा समोर आला असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मालन फुलमाळी यांचे सासरे नरसू फुलमाळी यांनी समाजाची परवानगी न घेता प्रेमविवाह केला. हे प्रकरण समोर आल्यानंतर जात पंचायतीनं नरसू फुलमाळी यांना 2.5 लाख रुपयाचा दंड ठोठावला. परंतु अनेक वर्ष उलटल्यानंतरही हा दंड भरला न गेल्यानं जात पंचायतीनं मालन यांच्यासह त्यांच्या कुटुंबाला 7 पिढ्या समाजातून बहिष्कृत करण्याचा आदेश दिला. दरम्यान या प्रकरणी सामाजिक बहिष्कार अधिनियमानुसार आष्टी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, आष्टी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.